हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर हा सगळा पसारा बघून तुम्हाला वाटत असेल की हे काय ठेवलं आहे, तर हा आहे गरम मसाला, म्हणजे गरम मसाले आहेत. मला बनवायचा आहे घरगुती काळं तिखट, म्हणजे काळा मसाला बनवते. त्यासाठी हा सगळा मसाला मी काल बाजारामधून घेऊन आले आणि चेक करत होते की व्यवस्थित दिलाय का, म्हणजे काय होतं गडबडीत कधी कधी एखाद्या वेळेला राहून जातं काहीतरी, त्यामुळे मग आता सगळं हे चेक करून झालेलं आहे. आणि त्यानंतर बघा अर्धा किलो इथे कांदे मी चिरून घेतलेत, असे उभे पातळ असा कांदा चिरलेला आहे. आज आहे क्लासला सुट्टी, त्यामुळे म्हटलं चटणीची जराशी तयारी अगोदरच करून ठेवलेली बरी, नाहीतर काय होतं की एकाच दिवशी जर सगळं आवरायचं म्हटलं ना तर खूप लोड पडतो मग. त्यामुळे मग म्हटलं आता, आणि कांदा वाळायला पण वेळ लागतो, कांदा पटकन वाळावा यासाठी सगळा कांदा बघा असा सुटसुटीत करून घेतला, म्हणजे त्याच्या पाकळ्या सगळ्या अशा सुटसुटीत केल्या ना पटकन वाळतो, तरी एक दोन दिवस तरी लागतील याला वाळण्यासाठी. कांदा वाळत ठेवून नंतर मला एडिटिंग पण करायचं आहे.
दूध करपून धुळा, काय रे बाबा, पातेलं सगळं करपून गेलं. अरे दूध गॅसवरती ठेवलं होतं, किचनचं दार बंद केलं होतं मगाशी, मग सांगायचं का नाही वेड्या मला. अरे बापरे, एडिटिंग करणं केवढं महागात पडलं मला बघ. हां थांब जरा, मला कर म्हणा, दूध करपून सगळं एक थेंब पण दूध नाही राहिलं याच्यात. बघा पातेल्याची अवस्था काय झाली. हे पातेलं कसं निघायचं आता मला, सगळं काळं मीठ. बघ आज म्हणलं सुट्टी आहे, रिलॅक्समध्ये बसावं जरा एडिटिंग करत, आणि दूध गॅसवरती ठेवलं ही विसरूनच गेली मी. काय तर अरे नशीब तरी थोडंसं होतं, पण तेवढं तरी करपून हे झालं की काहीच नाही, आता आणावं लागणार आहे दूध.
काहीतरी जास्तच काम होऊन बसलं होतं. अर्धा पाऊण तास गेला इथलं सगळं आवरायला, कारण काय झालं होतं, दूध म्हणजे उतू येऊन सगळं गॅसवरती साईडने सांडून असं ह्या साईडने असं पाठीमागच्या बाजूने सांडलं होतं दूध. मग सगळं शेगडी खाली घेऊन कट्टा वगैरे क्लीन केला, भांडी घासून ठेवली. सगळं आवरून झाल्यानंतर आता मिरच्याची देठं काढायची आहेत. एक किलो मिरच्या आहेत, तर याला आता किती वेळ लागतोय काय माहिती. आणि मिरची बघा बारीक एकदम देशी लवंगी मिरची आहे, खूप अशी तिखट असते. आणि अशा पद्धतीने मिरची आहेत पहा, या देशी मिरची आहेत.
तिखटपणा पण खूप असतो. आणि यातला आता मिरचीचा बघा, नुसते मिरच्या मी ताटात ओतलेत तर एवढा ठसका यायला लागला आहे. आता इथं मी आवाज म्यूट केलेला आहे. मग काय केलं नंतर तोंडाला <laughs> ओढणी बांधली आणि मग म्हटलं जरासा खोकला कमी येईल, कारण खोकून खोकून पण मला नंतर त्रास होतो. एकतर एवढी मोठी सर्जरी झाली आणि जास्त खोकला आला ना की असं छातीत दुखल्यासारखं पण होतं आणि त्रास होतो खूप. तर बघा पटकन मिरच्या तरी मला वाटते दोन अडीच तास लागले एवढ्या मिरच्या निवडायला. अधूनमधून तरी सारखं उठावं लागत होतं जास्त ठसका वगैरे आला की. आणि दरवाजा इकडचा उघडला आहे पाठीमागचा आणि वारं एवढं सुटलेलं त्यामुळे जरासा दणकारा पण कमी वाटत होता. तर आता झालेत मिरच्या निवडून, पण आलेत तितक्यात.
पसंत कपड्यांची खरेदी करा.
फॉर्म भरलं भरून दिला.
दिला का? बरं झालं.
अगोदर नकोच म्हणत होत्या. तर म्हणलं डॉक्टरने सांगितले भरायला, तुम्ही का नको म्हणता?
हां हां. मी म्हटलं अजून कशी येणार आहेत, बराच वेळ झाला जाऊन, मग अजून कशी येणार म्हटलं.
ते अगोदर फॉर्म म्हणले द्या नसतं द्या, घेऊन जावा तुम्ही.
ओके.
मग घेतला त्यांनी.
सगळ्या मिरच्या निवडून झाल्या आणि आता ह्यासुद्धा चांगल्या उन्हामध्ये वाळवून घ्यायचेत. एक किलोचं घरगुती काळा मसाला कसा बनवायचा ही रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तर आता अगोदर मिरच्या वाळत ठेवते आणि अजून एक खूप छान अशी रेसिपी मी आत्ता बनवणार आहे. तर यासाठी पहा मी इथे एक कोबी घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला अगोदर आणि नंतर मग खिसणार आहे. तर इथे पहा सगळा कोबी मी असा बारीक खिसून घेतलेला आहे. तर यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. मिक्सरचं छोटंसं भांडं घेतलं आणि त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर लाल सुक्या मिरच्यासुद्धा चार घेतल्या. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. एक इंचापेक्षा थोडंसं जास्त आलं असं कट करून यामध्ये घातलेलं आहे. आणि यासोबत घालायचा आहे आता लसूण. लसूण जरासा जास्त घालायचा, साधारण एक मोठ्या साईजचा लसणाचा कांदा मी सोलून यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर एक दहा बारा मिरी घ्या घालायची आहेत. मिरी म्हणजे काळी मिरी जी असते ती मिरी यामध्ये घालायची आणि हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटण पण तयार झालं आहे पहा.
खिसून घेतलेल्या कोबीमध्ये मिरचीचं वाटण घालायचं आहे. खूप छान मस्त रेसिपी आहे आणि माझ्या गायत्रीज किचन मराठी या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. यामध्ये घालायचा आहे चिरलेला कांदा. त्यानंतर एक सिमला मिरची मी अशी बारीक कट करून घेतली ती सुद्धा यामध्ये घालायची. आणि इथे बघा मी मकाचा चिवडा घेतला आहे, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. मकाचा चिवडा जर नसेल तर थोडंसं एक अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी बारीक केला आहे बघा हा चिवडा.
त्यानंतर यामध्ये बेसन पिठाचा न वापर करता एक वाटी भरून मी मैदा घातला आहे. शक्यतो मैद्याचे जास्त करून पदार्थ आम्ही नाही खात, पण आज रेसिपी बनवायची त्यासाठी म्हटलं कधीतरी एखाद्या दिवशी खायला काय हरकत नाही. चवीनुसार मीठ घातलं आणि पाणी अजिबात न घालता हे व्यवस्थित चांगलं असं मळून घ्यायचं आहे. जर एखाद्या वेळेला पीठ जास्त झालं, आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी घातलं तरी चालतं, तसं काय नाही आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मी मळून घेते आणि आत्ता एवढ्यातच नळाला पाणी आलेलं आहे, त्यामुळे पाणी भरायचं आहे. तर यापुढची जी काही रेसिपी आहे ती तुम्हाला माझ्या गायत्री किचन मराठी या रेसिपी चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटेल. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी पहा, खरंच खूप छान आहे. आणि ब्लॉगसुद्धा आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा नवीन वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.